तेरा जानेवारीला उद्धव ठाकरे कल्याण लोकसभा दौऱ्यावर येणार आहेत. पक्षफुटीनंतर पहिल्यांदाच उद्धव ठाकरे कल्याण लोकसभेच्या दौऱ्यावर आहेत. कल्याण लोकसभा मतदारसंघ हा खासदार श्रीकांत शिंदे यांचा बालेकिल्ला आहे. उद्धव ठाकरे येणार असल्याने आता ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडून जोरदार त्यांच्या स्वागताची तयारी देखील करण्यात येत आहे. उद्धव ठाकरे नेवाळी, अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण पूर्व तसेच कल्याण ग्रामीण, डोंबिवली व कळवा मुंब्रा या विधानसभा मतदारसंघाचा आढावा देखील घेणार आहेत. उद्धव ठाकरे खासदार श्रीकांत शिंदे यांच्यासोबत समोरच उद्धव ठाकरे खासदार श्रीकांत शिंदे पासून रिपीट उद्धव ठाकरे खासदार श्रीकांत शिंदे यांच्यासमोर तगडा उमेदवार देण्यासाठी काय रणनीती आखणार आहे हे देखील पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.
हां, बोला. अ, काय नियोजन आहे कार्यक्रम?
तेरा जानेवारीला शनिवारी माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब कल्याण लोकसभेच्या अंतर्गत येणाऱ्या साही विधानसभेचा दौरा करणार आहेत. या दौऱ्यादरम्यान पहिले सर्वप्रथम नेवाळी नाके येथील श्री मलंगगड विभागातील शिवसेना शाखेतील कार्यकर्त्यांशी संवाद साधतील. त्यानंतर अंबरनाथ विधानसभेतील शहर शाखा, अंबरनाथ विधानसभे शहर शाखेनंतर उल्हासनगर, उल्हासनगरमधून कल नंतर कल्याण पूर्व एकशे वीस विधानसभा शहर शाखा कोळशेवाडी येते आणि त्यानंतर डोंबिवली विधानसभा, त्यानंतर कल्याण ग्रामीण विधानसभा आणि शेवटच्या टप्प्यामध्ये कळवा मुंब्रा विधानसभा अशा सहा विधानसभेतील शहर शाखेतील भेट देऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधणार, कार्यकर्त्यांची मनं जाणून घेणार आहेत, मतं जाणून घेणार. अडचणीच्या काळामध्ये जे निष्ठावंत शिवसैनिक उद्धव साहेबांबरोबर खंबीरपणे उभे राहिले त्यांच्याबरोबर चर्चा करण्यासाठी उद्धव साहेब या ठिकाणी कल्याण लोकसभा दौरा करत आहेत. आणि आम्ही माननीय पक्षप्रमुखांना विनंती केली होती की आपण प्रत्येक वेळी मातोश्रीवर आमच्यासारख्या वरच्या प कार्यकर्त्यांना भेटत असतात, पदाधिकाऱ्यांना भेटत असतात, परंतु सामान्य शिवसैनिकांची देखील इच्छा आहे की आपण कल्याण लोकसभेमध्ये येऊन त्यांच्याशी चर्चा करा, म्हणजे त्यांना भेटी द्याव्या. त्या अनुषंगाने आमच्या विनंतीला मान देऊन माननीय पक्षप्रमुख येत्या तेरा जानेवारीला शनिवारी सकाळ ते संध्याकाळपर्यंत पूर्ण लोकसभा फिरणार आहेत.